राजाराम साखर कारखान्यात नवा ट्विस्ट. साखर सहसंचालकांचा महाडिक गटाला झटका. शौमिका महाडिकांचं 1272 सभासद अपात्र. सतेज पाटील आणि महाडिकांमध्ये पुन्हा जुंपली. छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याची 5 महिन्यांपूर्वी निवडणूक झाली. यामध्ये महाडिक गटानं त्यांची सत्ता राखण्यात यश मिळवलं. पण निवडणुकीत महाडिक गटावर बोगस सभासद नोंद केल्याचा आरोप सतेज पाटील यांनी केला. या आरोपांची शहानिशा केल्यानंतर प्रादेशिक साखर सहसंचालकांनी शौमिका महाडिक आणि महाडिक कुटुंबातील 10 जणांसह 1272 सदस्यांना अपात्र केलंय. एकूण 13,538 सभासद असलेल्या राजाराम सहकारी साखर कारखान्याचे 6 तालुक्यातील 122 गावांमध्ये कार्यक्षेत्र आहे. त्यामुळे राजकीय दृष्ट्या हा साखर कारखाना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. मागच्या तब्बल 28 वर्षांपासून हा साखर कारखाना महादेवराव महाडिक यांच्या ताब्यात आहे. पण आता साखर सहसंचालकांच्या कारवाईमुळे सत्याचा विजय झाल्याची प्रतिक्रिया सतेज पाटील यांनी दिली आहे. आता फेरनिवडणुकांसाठी कोर्टात जाणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली.
सोन्याची शिरोली म्हणून राधानगरीमध्ये गाव आहे, तिथं जाऊन काही सभासद त्या ठिकाणी केले होते, तर ते अपात्र झाले. म्हणजे सत्याचा विजय हा झालेला आहे आणि जो लढा आम्ही देत होतो की हा कारखाना खऱ्या सभासदांच्या मालकीचा राहिला पाहिजे, त्याचा आज विजय झाला असं म्हणायला हरकत नाही.
सतेज पाटील यांच्या आरोपांना धनंजय महाडिक यांनी उत्तर दिलं. रस्सी जल गई लेकिन बल नहीं गया असं म्हणत महाडिक यांनी योग्य वेळी समाचार घेण्याचा इशारा दिलाय.
रस्सी जल गई अभी बल नहीं गया या म्हणीप्रमाणे काही चित्र आपल्याला पाहायला मिळते. लवकरच त्या संदर्भात आपण आपली भूमिका आणि आपलं मत व्यक्त करूया. आम्ही सगळे महाडिक साहेबांच्या तालमीत तयार झालेले आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. त्यांनी दिलेला जो मंत्र आहे, त्यांनी दिलेलं जे कार्य आहे ते घेऊन पुढे जाणारे आम्ही सगळे योद्धे आहोत. त्यामुळं योग्य वेळी त्याचा समाचार घेतला जाईल.
लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेत सतेज पाटील आणि धनंजय महाडिक यांचं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. आता राजाराम साखर कारखान्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा दोन्ही नेते आमनेसामने आलेत. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या आधीच कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय धुरळा उडायला सुरुवात झाली आहे. ज्ञानेश्वर साळोखे, news 18 lokmat, Kolhapur.